जागतिक महिला दिनानिमित्त महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना दुहेरी भेट मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जुलै 2024पासून लागू झालेली असून तेव्हापासून पात्र महिलांना 9 हप्त्यांमध्ये 13,500 रुपये मिळालेले आहेत. आता महाराष्ट्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या 8व्या आणि 9व्या हप्त्याबाबत मोठी आनंदाची बातमी असून राज्यातील 2.5 कोटींहून अधिक भगिनींच्या खात्यात DBTद्वारे एकाच वेळी 3,000 रुपये जमा केले जात आहेत. महिला व बालविकास मंत्री यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्याचे काम प्रगतीपथावर असून 2 महिन्यांचे हप्ते आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या पूर्वसंध्येला एकत्रच पाठवले जाणार असल्याचं सांगितलेलं आहे. मोठ्या संख्येने लाडक्या बहिणींना बँकेकडून 2 महिन्यांसाठी एकूण 3,000 रुपये जमा करण्याबाबत संदेशसुद्धा मिळालेले असून इतर लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितले. महिला दिनानिमित्त फेब्रुवारी आणि मार्च महिन्यासाठीचे 3,000 रुपयांचे दोन्ही हप्ते DBTद्वारे सुमारे 2 कोटी 52 लाख पात्र महिलांना देण्यास सुरुवात झालेली असून कोणत्याही महिन्याचा हप्ता थांबलेला नसल्याचे सुद्धा महिला व बालविकास मंत्री यांनी सांगितले. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.